बघा, एक पाण्याची टाकी भरण्यास दोन नळांना अनुक्रमे 12 व 8 तास लागतात, तर तळभागाकडील तोटीने ती टाकी रिकामी होण्यास 6 तास लागतात. जर ते दोन नळ व तोटी एका वेळी सुरू केली तर टाकी किती वेळात भरेल? नळ टाकी या घटकावर आधारित हा प्रश्न. लेकरांनो, प्रश्न कोणताही असू द्या, प्रश्नातील केवळ 4 शब्द गुगलवर टाईप करा, प्रश्न सर्च करा, लगेच सापडतो. तुम्ही जे प्रश्न विचारता त्यातील बहुतेक सर्वच प्रश्न हे ऑलरेडी अपलोड आहेत. तुमच्या अगोदरच्या कोणीतरी परीक्षार्थ्यानं ते विचारलेले असतात. जे प्रश्न नाही सापडत बिनधास्त विचारा, मी तुमच्या सेवेसाठी माऊलीच्या कृपेनं नेहमीच कर्तव्यदक्ष असतो. हा प्रश्न सोडवण्यासाठी इथं प्रश्नामध्ये ज्या काही संख्या दर्शवल्या साध्या आणि सोप्या क्लुप्त्या, जसं की 12 8 6 ह्या संख्या, मग मांड्यात इथं 12 8 आणि 6 याचा लसावी काढू, जसं की बेसख 12, बेचूक 8, बेत्री 6, भाग परत 2 न द्या, बेत्री 6, बे दोन्ही 4, 3 ला जात नाही, 3 न द्या, 3 1 3, 2 ला जात नाही, 3 1 3. गोष्टी लक्षात घ्या. लसावी म्हणजे काय, तर उभ्या सारणीतील सामायिक, आडव्या सारणीतील असामायिक अवयवांचा पदांचा गुणाकार, म्हणजे 2 2 3, परत गुणीला 1, 2 गुणीला 1, बे दोन्ही 4 3 12 दोन्ही 24 भाग. ही त्या टाकीची काय हो धारक क्षमता, म्हणजे उदाहरणार्थ त्या टाकीमध्ये 24 भाग एवढं पाणी मावते. आता दुसरी गोष्ट काय करायची इथं, प्रति तास कार्य, प्रति तास कार्य बघा, याला आम्ही नळ 1 म्हणू. हा नळ 1, हा नळ दुसरा, तर ही तोटी म्हणजे याला नळ तिसरा म्हणा. टाकी भरणारे दोन नळ आहेत, त्या दोन नळाचं टाकी भरण्याचं प्रति तास कार्य. इथं पहिले टाकी भरण्याचं. आता नळ एकचं टाकी भरण्याचं कार्य काय? टाकीचे एकूण भाग तुर्तास प्राप्त झालेले. नळ पहिला ती टाकी 12 तासात भरतो. भाग 2 न गेला सर, म्हणजे याचा अर्थ हा नळ पहिला टाकी एका तासाला 2 भाग एवढी टाकी भरतो. नळ दुसरा प्रति तासाला किती टाकी भरतो? टाकीचे एकूण भाग भागीला दुसरा नळ ती टाकी 8 तासात भरतो, म्हणजे 8 3 24, भाग 3 न गेला. दुसरा नळ एका तासाला टाकीचे 3 भाग भरतो. आता इथं दोन्ही नळाचं एका तासाचं टाकी भरण्याचं कार्य लक्षात घ्या लेकरांनो. टाकी भरण्याचं कार्य किती? तर हे 2 आणि 3, 2 भाग अधिक 3 भाग बराबर 5 भाग हे उत्तर प्राप्त होते. गोष्ट इतक्यानं संपली नाही. आता टाकी रिकामी करणारी ही तोटी आहे. टाकी रिकामी करण्याचं कोणाचं हो? तोटीचं एका तासाचं काम किंवा कार्य लक्षात घ्या. म्हणजे तोटी बराबर टाकीचे एकूण भाग. तळाकडील ही तोटी संपूर्ण भरलेली टाकी 6 तासात रिकामी करते, भागीला 6 घ्या. हा भाग 4 न गेला लेकरांनो, म्हणजे एका तासामध्ये ती तोटी तळाकडील 4 भाग टाकी रिकामी करण्याचं कार्य करते. प्रश्न विचारला की 2 नळ आणि ती तोटी एकाच वेळी सुरू केली तर ती टाकी किती वेळात भरेल? मग आता एक गोष्ट लक्षात घ्या की एका तासाचं इथं असं लिहा, तिन्ही नळाचं, इथं नळाचंच म्हणून या तोटीला सुद्धा नळ समजा. एका तासाचं तिन्ही नळाचं टाकी भरण्याचं कार्य किती? बघा, हे 2 नळ 5 भाग एका तासामध्ये टाकी भरतात, तर ही तोटी तळाकडील एका तासामध्ये 4 भाग टाकी रिकामी करण्याचं कार्य करते. म्हणजे ही जर वजाबाकी केली आम्ही तर याचं उत्तर 1 भाग.
ओके, म्हणजे एका तासामध्ये एक भाग एवढी टाकी भरल्या जाते. दोन नळ आणि ती तोटी एका वेळी सुरू केली तर टाकी किती वेळात भरेल? टाकीचे एकूण भाग 24 आहेत लेकरांनो, आणि एका तासाला टाकी एक भाग एवढी भरली जाते. हा भाग 24 एक 24 न जातो, म्हणजे 24 तास हे तुमच्या विचारल्या प्रश्नाचं ॲक्युरेट आन्सर. अशा पद्धतीच्या असंख्य अशा प्रश्नांचा सराव करायचा असेल, तुम्ही जर कुठली स्पर्धा परीक्षा देत असाल, अवश्य चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची घंटी दाबा, जेणेकरून मी वेळोवेळी अपलोड केलेल्या संभाव्य अशा प्रश्नांचं नोटिफिकेशन तात्काळ तुम्हाला प्राप्त होईल. गोरगरीब लेकरांना पर्याप्त वेळेमध्ये निर्धारित यश मिळावं ही माऊलीची तळमळ, म्हणून वाघसर निमित्त लेकरांनो वाघसरांचा कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुप आहे, ज्यामध्ये महाराष्ट्रभरातील तमाम जिल्ह्यातील मुलं मुली आहेत. ग्रुपमध्ये आम्ही दररोज असे असंख्य प्रश्न याच्यासाठी अभ्यासतो की गणित हा विषय सरावाशिवाय सोपा बनत नाही. तुम्ही सुद्धा ग्रुपमध्ये सहभागी व्हा. फायदे असे दररोज असंख्य प्रश्न अभ्यासता येतील. दररोजच्या सरावामुळे गणिताची भीती उरणार नाही, आत्मविश्वास वाढेल आणि तुम्ही सहज यशाचे हक्कदार बनाल. हा अनुभव आम्ही गेल्या कित्येक दिवसांपासून अनुभवतोय. कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुपची ही सेवा जवळजवळ निशुल्क आहे असं म्हणणं अजिबात वावगं ठरत नाही. ओके, नळ टाकी ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हास करता येईल. ओके.